सकाळी सकाळी उठून आम्ही दिवेआगारच्या बीचवर गेलो हे पाहायला की तिथे मासे विक्रीचा लिलाव कसा केला जातो. सकाळी सकाळी तिथे गेल्यावर भला मोठा बाजार भरलेला असतो. चला तर आपण बघूयात मासळीचा लिलाव कसा होतो.
बावीसशेला आहे, कमी होणार. थांबा, आधी रेट सांगते. हे सोळाशेला आहे, ते पण कमी होणार. कोलंबी सगळी बाराशेला आहे, ते हजार. दादा, आपण बोलायचा रेट कमी, तुम्ही बोला. आता मी रेट फक्त सांगितलं, आता बोला.
तिथला रेट बघितल्यानंतर आम्ही पुढच्या स्टॉलवर गेलो रेट बघायला.
बाबा, पहिल्या वहिल्या भवानीला बाराशे किंमत सगळी नऊशेच बोलली बस. अरे पण इकडे ये, इकडे ये, एका एका जागी
बघा ना,
एका जागी उभो राहा, इकडे ये.
सगळे रेट तर बघू दे.
अरे रेट काय तू मला बोलून जा बस.
सगळीकडचे रेट बघावं लागतील ना, कसे आहेत काय आहेत.
मला हे तू बोलून जा, तुला ह्याच्या पण तू बोलून जा, मला नाही परवडला ते तुझा. बोल मला, बोल बोल बाबा, बोल पुता.
एक सांगून दे शेऱ्या, काय वाटतंय सांगून.
पापलेट किती देशील मला बोल बोल. या दोन सुरमाईचे पंचवीसशे रुपये.
नाही एवढे एवढे दोन नाही लागणार, दोन लागणार पण नाहीये.
नाही, एवढे नाही होत. या,
एक
तीन किलो असेल ते एवढे.
पंधराशे लावले, पंधराशे आणि सातशे ते ते झाले म्हणा बावीसशे रुपये. आणि सुरमई बाबा हातार दे, माझ्या जीवा माझ्या हातार दे सुरमई पुता.
हम्म.
एवढी आणि हे हेच पापलेट घ्यायचा हा, तुम्ही मार्केट फिरून हेच पापलेट घ्यायचा, एवढा मोठा जाती ये आता ये.
नाही, ते घेऊ आपण.
अहो तुला मी लावताय, पण हेच पापलेट घे, पापलेट हेच नको घेऊ तू, मारीन तुला धरून.
फायनल आहे ना बरं का? फायनल बावीसशे देऊ अहो जाऊ द्या, त्याला नका हे करू, आजारी बरं का.
जा तेव्हा तुला बोलताय मला तीनच हजार रुपये दे, मी तुझी भवानी सोरीत नाही.
दोन तीन ठिकाणांवरचे रेट बघितल्यानंतर आम्ही एका छोट्या मुलीच्या स्टॉलवर गेलो. तिथे थोडे रेट चांगले वाटल्यामुळे आम्ही मासळी तिच्याकडूनच विकत घेतली.
जाऊ द्या. दोन हजार बरोबर.
हजार या हजार नाही, ह्याच्या पाचशे
आता ते म्हटलं नाही जमत म्हणून म्हटलं. नाही, योग्य योग्य योग्य.
आम्ही आम्ही पण असं जास्त काय बोललो नाही.
फर्स्ट प्लॅन करूनच आलो आम्ही.
पंधराशेला आम्ही दहा देतो.
नाही, आ- आम्ही फिरून आलो ताई.
बोल बोल, काय एकदा बोल.
दोन हजार, दोन हजार बरोबर, दोन हजार बरोबर बोल. दोन हजार.
नको पोराय पाटील नको माणूस. दादा, इथं मा कोण नाही.
आलाय तो अमेरिकन आणून
तीन हजार घेतील तुझ्या.
शेवटी डील फायनल झाली आणि आम्ही मासे, खेकडे, सुरमई आणि झिंगे असं सामान घेऊन एका टेम्पोच्या मागे पोचलो. तिथे त्या विक मासे विकणाऱ्या लेडीज मासे साफ करून देत होत्या.
त्यानंतर त्या ताईंची एक छोटी मुलगी तिथे आली. ती एकदम लहान होती तरी त्यांना त्यांच्या कामात मदत करत होती. बघा पुढे.
इंटरेस्टेड आहे मी त्याच्यात. इकडं हाय नको, हाय नको करू. हा
तसा मग तुम्हाला पण काही द्या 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 करा का मला पण वेळ मिळाला.
नाही ना.
कॅमेऱ्यातला हाय कर.
कितीला आहे तू?
हाय कर असं कॅमेऱ्यात.
शाळेत जाते? नाही जात?
हा बरोबर आहे. झाले कोलबी सोलायला आली होती.
हा
कोलंबी सोलायला आली पण झाली.
झाली ती. ते बाकीचे शिकले असं अजून.
तुम्ही ब्रिज वरती याल ना? ब्रिज वरती याल ना? मग तुम्ही फक्त मला किती वाजता याल तसं तसं सांगून ठेवा, मग मी बनवून ठेवायला. किती घेतले? किती बोलले? पंधराशे.
मासळी विकत घेतल्यानंतर आम्ही थोडं पुढे समुद्राच्या किनाऱ्यावर गेलो. तिथे भली मोठी जहाजं आणि अनेक छोट्या मोठ्या होड्या मासेमारी करत होत्या आणि तिथूनच हे सगळे मासे, खेकडे, झिंगे इतरत्र ठिकाणी म्हणजेच मोठ्या मोठ्या शहरात पाठवली जातात. बघा. त्यानंतर गावात असाच फेरफटका मारत असताना तिथे एक विहीर दिसली. ती आपल्या नेहमीच्या विहिरींपेक्षा थोडी वेगळी होती. त्यानंतर आम्ही मासे व कालवण बनवायला एका हॉटेलमध्ये घेऊन गेलो.
घेऊ दोन रुपये.